शिवजयंतीचा फोटो चांगला वाटला आणि म्हणून तो स्टेटसला ठेवला. धंगेकरांनी त्या चर्चित स्टेटसवर प्रतिक्रिया दिली आहे. Congress ला जबाबदारी दिली नसली तरी मी नाराज नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. येत्या दोन दिवसांमध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मी अद्यापही Congress मध्येच आहे. गळ्यामध्ये भगवी शाल टाकलेला फोटो हा शिवजयंतीचा आहे असं स्पष्टीकरण रवींद्र धंगेकरांनी दिलेलं आहे. काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकरांनी गळ्यामध्ये भगवी शाल असलेला फोटो टाकलेला होता, त्याला शाह का रुतबा असं गाणं सुद्धा लावलेलं होतं आणि त्यामुळे ते चर्चेमध्ये आलेले होते. जोरदार राजकीय वर्तुळामध्ये या स्टेटसवरून चर्चा झालेली होती आणि आता यावर रवींद्र धंगेकरांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मला Congress ने जबाबदारी दिली नसली तरी मी नाराज नाही, मात्र येत्या दोन दिवसांमध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि निर्णय घेईन असं धंगेकरांनी सांगितलंय.
Congress चे माजी आमदार रवी धंगेकर आता शिवसेनेमध्ये प्रवेश करणार का अशी चर्चा आहे आणि थेट आपल्यासोबत रवी धंगेकर आहेत.
पण छत्रपतींचा जयंती होती एवढं नक्की, आणि त्याच्यामध्ये तो सगळा विषय होता बोला. त्यामुळे असं मी कधी नाराज नाही, नाराजचा प्रश्नच येत नाही, नाराजीचा प्रश्नच येत नाही. कारण ती पदं जी ज्या पद्धतीची आहेत त्या पदाला मी छोटा कार्यकर्ता, त्यामुळे ती पदं मला मी घेऊन काय करणार, ती मला झेपली बी पाहिजे ना. तेच म्हणलं दोन दिवस मी कार्यकर्त्यांशी बोलतो आणि हे स्टेटसवरनं एवढं वादळ उठलं आहे आणि ते स्टेटस सहज होतं, त्यात काय वेगळेपण नव्हतं.
रवींद्र धंगेकर खरं तर यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की अजूनही मी Congress मध्ये असल्याचं यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांबोसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
दरम्यान धंगेकरांना समाजकार्य करायचं असेल तर त्यांना Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्ये मोठी संधी आहे असं आवाहन मंत्री Uday Samant यांनी केलेलं आहे.
त्याच्यावर जर धनुष्यबाण आलं तर आम्हाला आवडेल. आणि मी कालच त्यांना निमंत्रण दिलं की त्यांच्यासारख्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला जर ताकदीनं काम करायचं असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर Eknath Shinde साहेबांशिवाय पर्याय नाही, असं काल मी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
Zee twenty-four Taas.